तर चित्रपट सृष्टी कायमची सोडेल, कंगना राणावत हिचं मोठं विधान. अभिनेत्री कंगना राणावत तिच्या निर्भीड वक्तव्यांसाठी, स्पष्ट वक्तेपणासाठी प्रसिद्ध आहे. मोठ्या पडद्यावर दमदार भूमिका करणारी कंगना आता भाजपाची उमेदवार आहे. हिमाचल प्रदेशातील मंडी येथून तिला उमेदवारी मिळाली आहे. मंडीची लेक असलेली कंगना सध्या जोरदार प्रचारात व्यस्त आहे. या निवडणुकीत आपला विजय होईल असा विश्वास तिला वाटतोय. एका मुलाखतीदरम्यान कंगनाने चित्रपट, लोकसभा निवडणूक आणि राजकारण याविषयी मत मांडलं. त्याचवेळी कंगनाने तिला तिच्या फिल्मी करिअरबाबत एक मोठी घोषणा केली. काय म्हणाली कंगना? ही लोकसभा निवडणूक जिंकल्यास मी हळूहळू शोबीजचे जग सोडू शकते, असे संकेत कंगनाने दिले. मला फक्त एकाच कामावर लक्ष केंद्रित करायला आवडेल, असे तिने स्पष्ट केले. चित्रपट आणि राजकारण कसे सांभाळेल असा प्रश्न कंगनाला विचारण्यात आला. मी चित्रपटात अभिनयही करू करते, भूमिकाही करते आणि दिग्दर्शनही करते. निवडणुकीत जिंकले आणि राजकारणात येण्याची शक्यता दिसली तर मी राजकारणच करेन. खरं तर मला एकाच वेळेला एकच गोष्ट करायला आवडेल, असे कंगनाने स्पष्ट केलं. लोकांना माझी गरज आहे असं मला वाटलं तर मी त्याच दिशेने पाऊल टाकेन. जर मी मंडीतून विजयी झाले तर मग मी राजकारणच करेन. अनेक चित्रपट निर्माते मला सांगतात की राजकारणात जाऊ नकोस, पण तुम्ही लोकांच्या अपेक्षा पूर्ण केल्या पाहिजेत. माझ्या वैयक्तिक महत्त्वाकांक्षेमुळे लोकांना त्रास होत असेल तर ते योग्य नाही. मी एक प्रिव्हिलेज आयुष्य जगलं आहे. आता जर मला लोकांशी संवाद साधण्याची, त्यांच्याशी जोडलं जाण्याची संधी मिळत असेल तर मी ती देखील स्वीकारेन, असं तिने यावेळी बोलून दाखविले.